जवळपास दहा ते पंधरा फोन ध्रुवाला त्याच्या मोबाईलवरती येत होते, परंतु तो उचलत नव्हता. कंटाळून त्याने एक फोन उचलला. नमस्कार मित्रांनो, शुभ संध्या. खरं तर संध्याकाळचे साडेपाच ते पावणे सहा वाजत आलेले आहेत आणि आत्ता व्हिडिओ बनवतोय. खरं तर व्हिडिओ बनवण्याचं रिझन असं आहे की आत्ताची गोष्ट माझ्या वाचण्यामध्ये आली आणि ती गोष्ट मला खूप छान वाटली आणि मला असं वाटलं की ती गोष्ट मी तुमच्याशी शेअर करावी म्हणून खरं तर हा व्हिडिओ बनवत आहे. गोष्टीचं नाव आहे गोष्ट माणुसकीची. तर काय आहे नेमकी कथा? तर कथा आहे एका रमेश नावाच्या व्यक्तीची, ज्यांचं वय पन्नास ते बावन्न वर्षांच्या आसपास आहे आणि ही व्यक्ती मुंबईमधील एका मोठ्या अशा फ्लॅटमध्ये राहते. आणि या रमेश नावाच्या व्यक्तीला एक मुलगा, एक मुलगी आणि पत्नी असे हे चार जणांचं कुटुंब मुंबईतील एका मोठ्या फ्लॅटमध्ये राहत आहे. दिवस सुट्टीचा आहे, आज सगळ्यांना सुट्टी आहे म्हणून सगळे निवांत उठलेले आहेत आणि उठल्याबरोबर सगळ्यांनी आपापले मोबाईल हातामध्ये घेतलेले आहेत आणि मोबाईलमध्ये डोकं घालून बसलेले आहेत. जो तो आपल्या आपल्या मोबाईलमध्ये पाहतोय. रमेशला जाणवलं की आपल्या छातीत दुखतंय, कसा तरी त्रास होतोय आणि थोडासा घाम येतोय. रमेश आपल्या पत्नीकडे गेला आणि पत्नीला म्हणाला, अगं माझं जरा छातीत दुखायला लागलेलं आहे, मला कसं तरी होतंय. पत्नीचं तोंड त्या मोबाईलमध्येच होतं. तिने त्यांच्याकडे न पाहताच म्हटलं की जावा दवाखान्यात जावा आणि बघा डॉक्टर काय सांगतात ते आणि मग तिथून मला फोन करा. रमेशने ते ऐकलं. मुलाकडे गेला, मुलाच्या बेडरूममध्ये मुलगा मोबाईल घेऊन बसलेला होता. मुलीकडे गेला, मुलगीसुद्धा आपल्या बेडरूममध्ये मोबाईल बघत बसलेली होती. रमेशने पाहिलं जो तो मोबाईल बघण्यामध्ये व्यस्त आहे. रमेशने स्वतःच ॲक्टिवाची चावी घेतली आणि आपल्या फ्लॅटच्या ज्या ठिकाणी पार्किंग होतं त्या पार्किंगमध्ये आले. आपली ॲक्टिवाची चावी ॲक्टिवाला लावली, बटन स्टार्ट करायला लागले, परंतु गाडी स्टार्ट होईना. किक मारणार एवढ्यात त्यांच्या घरी काम करणारा ध्रुव सायकलवरून त्या पार्किंगमध्ये आला. आपली सायकल त्यानं लावली, साहेबांकडे पाहिलं, साहेबांना कसला तरी त्रास होतोय, दरदरून घाम येतोय. तो साहेबांकडे आला आणि म्हणला, साहेब तुम्हाला त्रास होतोय का काहीतरी? म्हणलं हो त्रास होतोय. थांबा, तुम्ही गाडी चालू करू नका, मी तुम्हाला गाडी चालू करून देतो. आणि ध्रुव किक मारतो, एका किकमध्ये गाडी स्टार्ट होते. परंतु त्यानं पाहिलं की साहेबांना काहीतरी होतंय, खूप त्रास होतोय. आणि तो साहेबांना म्हणला, साहेब थांबा, तुम्ही एकटे गाडीवर जाऊ नका, मी गाडी चालवतो, तुम्ही पाठीमागं बसा आणि आपण दवाखान्यात जाऊ. साहेब त्याला म्हणतात, अरे ध्रुव तुला गाडी चालवता येते का? तो म्हणतो, हो साहेब मला गाडी चालवता येते, माझ्याकडे लायसन्ससुद्धा आहे.
आणि मग ध्रुव ते ॲक्टिवा चालू करतो आणि पाठीमागं साहेबांना बसवून दवाखान्याकडे घेऊन जातो. फ्लॅटच्या जवळच एक दवाखाना होता. दवाखान्यात जात असताना जवळपास दहा ते पंधरा फोन ध्रुवाला त्याच्या मोबाईलवरती येत होते, परंतु तो उचलत नव्हता. कंटाळून त्याने एक फोन उचलला तर तिकडून विचारण्यात आलं, अरे किती वाजले, तू अजून आला नाहीस कामावरती? ध्रुवनं मोबाईलवर सांगितलं की मी आज कामाला येणार नाही, मला जमणार नाही आज कामाला येणार. आणि मग तो दवाखान्यात पोचला. दवाखान्यात आल्याबरोबर तो धावत पळत आतमध्ये गेला. साहेबांना म्हणला, साहेब तुम्ही थांबा. आत पळत गेला आणि व्हील चेअर घेऊन आला. त्या व्हील चेअरवरती साहेबांना बसवलं आणि तो व्हील चेअरवर घेऊन आतमध्ये आला. पळत जाऊन धावत जाऊन डॉक्टरांना सांगितलं. डॉक्टरांना सगळी परिस्थिती सांगितली, डॉक्टर असं असं झालेलं आहे. डॉक्टर साहेबांनी लगेच रमेश यांना आतमध्ये घेतलं. त्यांना लक्षात आलं की यांना हार्टचा प्रॉब्लेम झालेला आहे. त्यांनी लगेच सगळ्या टेस्ट करून घेतल्या आणि टेस्ट करून घेतल्याबरोबर त्यांनी डॉक्टरांनी रमेशला सांगितलं की साहेब तुम्हाला हार्टचा प्रॉब्लेम आहे, ब्लॉकेजेस आहेत आणि आपल्याला ऑपरेशन तात्काळ करून घ्यावं लागेल. बरं झालं तुम्ही लवकर आलात, वेळेत आलात म्हणून बरं झालं, नाहीतर तुमचा जीव जाऊ शकला असता. रमेश म्हणतो, ठीक आहे साहेब. साहेब लगेच कागदपत्र तयार करतात आणि म्हणतात की साहेब या कागदावरती आम्ही ऑपरेशन घेणार आहोत, परंतु या कागदावर तुमच्या जवळच्या कोणाच तरी नातेवाईकाची सही लागेल. पण त्या ठिकाणी दुसरं कोणी नव्हतं, ध्रुव एकटाच होता. साहेबांनी ध्रुवकडे पाहिलं, ध्रुवाला म्हटलं, ध्रुव अरे सही कर कागदावरती. ध्रुव म्हणला, साहेब एवढ्या मोठ्या सं एवढ्या मोठी जबाबदारी माझ्यावर देऊ नका. साहेब म्हणले, अरे तू काय काळजी करू नकोस, मी तिथं खाली लिहितो की मला जर ऑपरेशन करताना बरं वाईट झालं तर यात ध्रुवची काही चूक नाही, त्याला जबाबदार धरू नका असं मी लिहितो. आणि मग ध्रुवनं लगेच त्या ठिकाणी सही केली. तेवढ्यात ध्रुवचा मोबाईल वाजला. ध्रुववरती त्या मोबाईलवरती रमेश यांची पत्नी बोलत होती. जसं नेहमी सगळ्यांनी विचारलं तसंच त्यांनी विचारलं की अरे किती वाजले, तू अजून कामावर आला नाहीस. त्यावेळेस ध्रुवने सांगितलं, बाईसाहेब मी आज कामाला येऊ शकणार नाही, साहेबांना खूप त्रास होतोय, मी त्यांना दवाखान्यात घेऊन आलोय आणि तुम्ही सुद्धा सगळं काम सोडा आणि अमुक अमुक या दवाखान्यामध्ये या. त्याच वेळेस डॉक्टर रमेश यांना ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जातात. ऑपरेशन झाल्यानंतर ज्यावेळेस रमेश डोळे उघडतात त्यावेळेस त्यांना त्यांच्या कुटुंबातील मुलगा, मुलगी, पत्नी मान खाली घालून उभे असलेले दिसतात. त्या सगळ्यांकडे पाहतात आणि विचारतात, ध्रुव कुठं आहे, ध्रुव कुठे आहे? त्यांना ध्रुव दिसत नाही. त्यावेळेस त्यांची पत्नी सांगते, ज्यावेळेस तुमचं ऑपरेशन चालू होतं त्याच वेळेस ध्रुवला त्याच्या मोबाईलवरती एक फोन आला होता, जो गावाकडून आला होता, त्याच्या गावावरून आला होता आणि त्याचे वडील हार्ट अटॅकनी आज गेले आणि म्हणून त्याला तात्काळ गावाकडे जावं लागलं. रमेशला हे ऐकून फार वाईट वाटलं, ज्यांना आपला जीव वाचवला त्याचेच वडील हार्ट अटॅकने गेले.
डॉक्टर साहेब आले आणि म्हटले, साहेब तुम्ही लवकरात लवकर आलात म्हणून तुमचं ऑपरेशन व्यवस्थित झालं आणि तुमचा जीव वाचू शकला. साहेबांनी सांगितलं. डॉक्टर साहेब म्हणले, तो तुम्हाला दवाखान्यात घेऊन आलेला तो मुलगा कुठे गेला, कोण आहे तो तुमचा? रमेश साहेब म्हणले, साहेब या जगामध्ये रक्ताच्या नात्यापेक्षा माणुसकीची नाती असतात. माझा आणि त्याचं माणुसकीचं नातं आहे. आज माझ्या कुटुंबातील सगळे, जो तो मोबाईलमध्ये बसलेला होता, मोबाईलमध्ये आपलं डोकं घालून बसलेला होता, त्यांना कुणाची पर्वा नव्हती, काळजी नव्हती, परंतु ध्रुवनं माझी मदत केली माणुसकीच्या नात्यानं. डॉक्टर साहेब म्हणले, बरोबर आहे साहेब, आजकाल मोबाईलनं प्रत्येकाच्या घरामध्ये हीच परिस्थिती आहे. जो तो आपल्या मोबाईलमध्ये गुरफटलेला आहे, जो तो मोबाईलमध्ये बघतोय, अगदी लहान बाळापासून वयोवृद्ध माणसासहित सगळे मोबाईलमध्येच असतात. खरं तर मोबाईल जितका चांगला तितकाच वाईट आहे. मोबाईल ही निर्जीव वस्तू आहे, परंतु आपल्यासारख्या बुद्धिमान प्राण्याला गुलाम बनवून ठेवते. खरंच आपण गुलाम व्हायचं का या निर्जीव वस्तूच्या? खरोखरच आहे मित्रांनो, ही गोष्ट मला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की मोबाईलचा वापर हा जेवढा गरजेचा आहे तेवढाच आपण केला पाहिजे. आपल्या जवळच्या नात्यांना आपण दुर्लक्ष करतोय, सगळ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे, गुरफटून जाऊ नये मोबाईलमध्ये. आज आपण ज्यावेळेस घरी असतो त्यावेळेस परिस्थिती अशी असते की आपण एकमेकांना बोलत नाही, जो तो आपल्या मोबाईलमध्ये बसलेला असतो. एवढंच काय, आपण जिथं बाहेर जाऊ त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी हीच परिस्थिती आहे, जो तो आपल्या मोबाईलमध्येच बसलेला असतो बघत. तर मित्रांनो, मोबाईलला देखील वेळ द्या, परंतु त्याचबरोबर आपली नाती टिकवण्यासाठी म्हणून आपल्या घरच्यांना वेळ द्या, एकमेकांशी घडघडून बोला, आपल्या भावना व्यक्त करा. नाहीतर माणूस हा शॉर्ट माइंडेड बनेल, एक मशीन बनून राहील, त्याच्यामधल्या भावना मरून जातील. म्हणून मित्रांनो, एकमेकाशी बोला, गप्पा मारा, चर्चा करा, एकमेकांची दुःख सांगा, सुख सांगा, आनंद व्यक्त करा. आणि म्हणूनच हा ही गोष्ट मला खरं तर खूप छान वाटली आणि तुमच्याशी शेअर करावी म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला गोष्ट कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. Okay, bye.